नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कालच लक्ष्मणरावसोबत दशमिंद केसरी बकासूरने फायनलचा गुलाल घेतला. मित्रांनो, भरपूर दिवस लक्ष्मणरावला सुद्धा गुलाल नव्हता. खटाव तालुक्याची आणबान शान लक्ष्मणराव पुन्हा एकदा आता टॉप फॉर्ममध्ये मित्रांनो आपला दिसेल आणि काल जबरदस्त अशी गाडी पळाली. तसेच मित्रांनो, दशमिंद केसरी बकासूर तर आपल्याला माहिती आहे, प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय. तसेच दोन तीन मैदानांमध्ये दोन हजार पंचवीसच्या एक नंबर देखील केला आहे. तर प्रेक्षकांना आतुरता असते की बकासूरचं पुढचं नियोजन कसं आहे. तर मित्रांनो, डायरेक्ट सोळा तारखेच्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान आमदार केसरी पाच लाखाचे पाच लाखाचं जे मैदान होणार आहे, त्या मैदानात डायरेक्ट आपल्याला आता बकासूर दिसेल. दोन तीन नंदींसोबत चर्चा चालू आहे की बकासूर पळू शकतो. पहिला तर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर, त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह घोटचा छोटा सर्जा, तसेच मित्रांनो निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा या नंदींसोबत बकासूर दिसेल असं प्रेक्षकांचं मत आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की मामा नियोजन करतात, परंतु अंदाज तर मित्रांनो प्रेक्षकांनी लावला आहे. मला पण असं वाटतं की या तीन नंदींपैकी कोणता तरी एक पायरा असेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, नक्कीच मामा टॉपचं नियोजन करतील, कारण मोठं मैदान आहे आणि नक्कीच या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गुलाल घेईल. तसेच बाकी येणाऱ्या नंदींनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, आजच्या वाठार मैदानात मोहिल धुमाळ यांचं साम्राज्य पाळणार आहे, त्याची अपडेट थोड्याच वेळात मी तुम्हाला देईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.